संदीप भाऊ, पहिले फळ अर्क जो बनवला आहे, हे एअर वॉल लावलेले. पहिले EM1 बनवलं होतं आपण, ते कशात बनवलं? याच्यात. उघडता येईल? शंकर भाऊ, वास घ्या त्याचा.
कावठावानी वास येऊ राहिला.
हां, गोड कावटासारखा वास.
कवठा आंबट आंबट गोड वास येऊ.
हां हां हे किती बनवलं होतं आपण?
20 लिटर.
50, 20 लिटर.
1 लिटर म्हणून.
हां, 20 लिटर अच्छा, ड्रम 50 आहे, पण बनवलं 20 लिटर. ओके. आता फळ अर्क असं बनवायचं. हे बा, वारं कसं आलं आत्ता सणकन ते.
हो, आपण ते बर्फाचा गोळा खात नाही का, त्याच्यावर ते फ्लेवर नाही राहत का, ते कवठाचा फ्लेवर लागून राहिले ते.
हा हा हा, त्या टाईप झालं.
हे पपईचं दिसतंय.
हा फळ अर्क, याचा वास पहा.
हां.
हम्म. वा, नाही नाही, वास नाही तेवढा.
सडका आहे.
सर, ही जी
बी.
नाही नाही.
थर.
आळी ना, काय काय अडचण नाही.
हां. काय आहे नेमकं?
काही याच्यात त्या तयार होतात तशा.
हां हां.
ठीक आहे ना, त्याचा आपण अभ्यास करू, काय होऊ शकेल काय नाही होऊ शकत त्याच्यावर.
नाही, कोणी म्हणते ते बॅक्टेरिया आहे.
पण एकदा मस्त वास मस्त म्हणल्यानंतर त्याच्यात काही असलं काही टेन्शन नका घेऊ.
असं सगळं आपलं.
मस्त आंबट गोड वास येतोय की नाही त्याचा, मग विषय संपला. याच्यात काय आपलं B3 आहे याच्यात
नाही. नाही.
मायक्रोन्यूट्रंट, हे मायक्रोन्यूट्रंट बस. ह्युमिक, सेकंड ह्युमिक भानगडी ते वेळेवर त्याच्यात टाकून घेतात.
B3चं तिडं होता बाजू.
हा, त्या याच्याजवळ
चिडली चिडली तिकडे सोडायला.
त्याच्यात काय पलीकडे?
जवळ पडतं, थोडी काम आहे.
नाही, ते खाली. खाली.
आता याच्यात मांसाहार होणार
हा.
हां.
आहे. ह्या अशा पद्धतीनं एअरवॉल असतो. आणि हे पहा,
ते झाकण काढून हे करा त्याचं उलट.
हे पहा ना,
हवा नाही येत बाहेर.
दाबले की त्याच्यातून हवा बाहेर निघते, म्हणजे आतमधला गॅस बाहेर येतो, बाहेरची हवा आत जात नाही.
फक्त बाहेरची जात नाही.
अनएरोबिक पद्धतीनं त्याला तयार केलं जातं. तर बघत राहा असे विविध प्रयोग जे शेतकऱ्यांचा खर्च कमी करतील, उत्पन्नात वाढ करतील. उत्पन्नात भले वाढ होईल नाही होईल, पण खर्चात वाढ होणार नाही, खर्चात बचत व्हायला लागेल. धन्यवाद.